हे गाईस, तर आपण बघितलं असेल आज आपण इकडे मासे मारायला आलो होतो नदीवर. तर बघितलं असेल आज आपण असंच नदीवर आलो आहे मासे मारायला. तर बघितलं असेल नदी इकडे आहे. आज मासे पकडायला आलो इकडे नदीवर. मी एकटाच आलो आहे, पण आता बघितलं असेल तुम्ही, आता आपण मासे मारायला सुरुवात करू. बघूया आता मासे किती भेटतील किती नाही. तर आता आपण सुरुवात करतो आहे मासे मारायला. तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. तर आपण आता चालू करतो आहे मासे मारायला. बघितलं असेल इकडे ही नदी आहे आमची इकडे. मी आता मासा पकडलेला आहे, बघितलं असेल एवढा मोठा आहे. बघितलं असेल किती मासा मोठा आहे. हे बघा, आत्ता आपण मासा पकडलेला आहे, हे बघा. तर आता आपण परत परत टाकणार आहोत. तर आज मी एकटाच आहे, तर मला असेच व्हिडिओ काढायला लागेल. तर तुम्ही बघितलं असेल आज पहिलाच मासा म्हणजे कसं भेटला आहे मोठा, तुम्हाला दिसणार नाही तेवढा मोठा आहे, पण बघा कसा अडकला आहे. तर आता आपण परत त्याला आता काढतोय, आता उड्या मारतोय. बघितलं असेल, आता दिसत असेल तुम्हाला. अजून एक दाखवतो, इकडे बघितलं असेल परत एक मोठा मासा भेटलेला आहे बघा. तर बघितलं असेल किती मोठा मासा आहे. परत आता आपल्याला भेटलेला आहे. तुम्हाला मी ती व्हिडिओ मला काढायला नाही भेटत, पण आता मी परत हे दुसरा मासा काढलेला आहे. हे बघा इकडे आमची नदी आहे, तर ह्या नदीत आता मासा परत पकडला आहे. तर आता आपण बघूया परत परत पकडतोय. आता आपण दोन मासे आपल्याला तीन मासे भेटलेत. एक एक माशाची व्हिडिओ नाही काढायला भेटली. तर बघितलं असेल मासा मोठा आहे, तर उड्या मारतोय. तुम्हाला आता मी परत पुढे करतो व्हिडिओ. आता मी परत माशाला धुतोय जरा जरा माकला. बघा ते एक पिशवीत आहे. चला हा बघा एक परत भेटलेला आहे बघा, इकडे बघितलं असेल परत भेटलेला आहे मासा. तर आपण काढूया त्याला. बघितलं असेल परत भेटलेला आहे मासा. आता आपण मी काढतोय त्याला. बघितलं असेल.
बघा परत एक असं आहे. तर आपल्याला अजून एक भेटलेला आहे. खूप ऊन लागतोय, तर आता आपण मी जातोय घरी आता. तर तुम्हाला मी पहिले बघा मासे किती आपल्याला भेटलेत. हे बघा, याच्यात दिसणार नाही, मी ओततो एका साईडला आणि तुम्हाला दाखवतो किती मासे भेटलेले आहेत. तर आता आपण जाऊया घरी, जातोय, खूप ऊन लागायला लागलं आहे. तर आता हे बघा मोठे मोठे मासे भेटलेले आहेत. तर बघितलं असेल किती मोठे मासे, दोन, बाकी बारीक मासे भेटलेले आहेत. कारण आता ऊन लागायला लागलं आहे, त्यामुळे आपण आता घरी जातो आहे. बस झाले एवढे मासे भेटले तरी. उद्या आपण परत येऊ. पण आजचे मासे बघितले असेल मोठे मोठे. याला तुम्ही काय बोलता बघितलं असेल. हे बघा मासे कसे आहेत, दोन मासे. आमच्याकडे खड्या मासा बोलतात त्याला. तुमच्या इकडे काय बोलत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघा आम्ही मी जातो आता घरी, नंतर आपण परत उद्या परवा येऊ. आता पण ऊन खूप लागतोय म्हणून चाललो मी आता घरी, भूक पण लागलेली आहे. एवढे भेटले मासे. मित्रांनो बघितलं असेल आपल्या चमचा घालायला गल मासा बघितला असेल लागलेला, अंध मावा नाही त्यांना दाखव इकडे असं दाखव. बघितलं असेल किती मोठा आहे, बघितलं असेल मासा जवळजवळ एक किलोच्या बाहेर आहे जास्त. हा बघा फिशिंग रॉडला मासा बघितलेला असेल मोठा लागलेला आहे.
रॉड बघा आमच्या हातात आहे.
आणि मासा मारणार आहे इकडं किंग. आणि हा मासा बघितला असेल, बघू इकडं.
अरे सर्कल तो तिथं जर
तर मासा बघितला असेल किती मोठा आहे.
पुढ्याचा मासा बघितला असेल किती मो- अरे अरे काटा
काट काट.
किती मोठा आहे बघितला असेल. मासा मारणार आहे इकडं बघा, फिशिंग रॉडला मारलेला आहे. दाखव तुझा फिशिंग रॉड आहे इकडे बघ, दाखव तुझा फिशिंग रॉड. ह्याला भेटलेला आहे मासा बघा किती मोठा आहे बघितलं असेल. पण मी गेलो नव्हतो, मला तर व्हिडिओ काढायला भेटला नाही, तर व्हिडिओ काढली असते याची. पकड.
सोड आता मी पकडतो.
बूट बघितलं असेल हे दोन खिलाडी आणि हा मासा जवळजवळ एक किलोच्या बाहेर भेटलेला आहे.
लेजंड आहे लेजंड.
मासा मारणारा इकडे रेडीच आहे. चला बघा आता परत ब्लॉग तिथे एंड करतोय.